भगिनींनो, सर्वप्रथम देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करतो, त्यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या समवेत उपस्थित असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांनाही मी अभिवादन करतो, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. येथे जमलेल्या ज्येष्ठ नागरिक, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, उपस्थित अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पत्रकार बांधव यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. शेकडो वर्षे पारतंत्र्यात असणाऱ्या आपल्या मातृभूमी परकीय जोखड्यातून मुक्त करण्याच्या घटनेस आज 78 वर्ष पूर्ण होत आहे. बांधवांनो, स्वातंत्र्य प्राप्तीसाठी असंख्य महामानवांनी आपले सर्वस्व पणास लावले. ब्रिटिश जुलमी राजवटीचे अन्याय अत्याचार सहन केले. लोकांना तुरुंगवास भोगावा लागला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अबुल कलाम आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक या थोर स्वातंत्र्य सेनानींनाही अनेक स्वातंत्र्य लढ्यात आपले सर्वस्व पणाला लावले. त्या सर्वांना वंदन करण्याचा, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा हा दिवस आहे. बंधू भगिनींनो, हजारो वर्षाची वैभवशाली परंपरा असणाऱ्या आपल्या देशाने स्वातंत्र्योत्तर काळात नेत्रदीप प्रगती साधली, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भारतातील लोकशाही मूल्यांचे जतन झाल्याने आपल्या देशाने जगातील सर्वात मोठी लोकशाही व्यवस्था निर्माण करून जगासमोर एक आदर्श घालून दिला आहे. आपल्या देशाने मिश्र पद्धतीची अर्थव्यवस्था स्वीकारल्याने विकास प्रक्रिया सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवत असल्याचे आपण पाहता. राज्यातील 5 ज्योतिर्लिंगांचा विकास करण्यासाठी आराखडे तयार करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनानुसार राज्यातील औंढा नागनाथसह 5 ज्योतिर्लिंगांच्या विकास आराखड्याची प्रभावी आणि वेगाने अंमलबजावणी व्हावी यासाठी 5 वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री क्षेत्र औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र विकासासाठी वित्त विभागाच्या प्रधान सचिव तथा हिंगोलीच्या पालक सचिव श्रीमती रिचा बागला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे अधिकारी संबंधित ज्योतिर्लिंगाच्या विकास आराखड्यातील कामांचा नियमितपणे आढावा घेऊन त्याबाबतचा अहवाल मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांना सादर करतील. राज्यातील उच्चाधिकारी समित्यांच्या बैठकांमध्ये पाचही ज्योतिर्लिंगांच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यांना 286 कोटी रुपयांच्या 92 कामांना मंजुरी देण्यात आली आहे.
श्री क्षेत्र औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा 15 कोटी रुपयांचा आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील विविध कामांना गती मिळावी, ही कामे दर्जेदार आणि गतीने व्हावी यासाठी संबंधित अधिकारी समन्वय साधणार आहे. अशा पद्धतीने विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी मंत्रालयीन स्तरावरून समन्वय संयंत्रणासाठी अधिकारी नियुक्तीचा निर्णय पहिल्यांदाच घेण्यात आला आहे. यावर्षीही जिल्ह्यात हर घर तिरंगा हे अभियान 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत राबवण्यात आले आहे. या कालावधीत जिल्ह्यात प्रत्येक घरावर सर्व शासकीय कार्यालये, खाजगी आस्थापनांवर तिरंगा ध्वज फडकवून अभियान यशस्वी करण्यात आले आहे. सेवादूत हिंगोली ही वेब प्रणाली तसेच व्हॉट्सअप चॅटबोट 9403 55 94 94 ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या माध्यमातून नागरिकांना शासनाची हवी असलेली योजना, विविध कागदपत्रे सुलभरित्या घरपोच मिळण्यासाठी विकसित करण्यात आलेली आहे. EQJ court live board software आणि मोबाईल ॲप्लिकेशन ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या माध्यमातून केसच्या आदल्या दिवशी सायंकाळी 6:30 वाजता केसेसचा बोर्ड सॉफ्टवेअरवर व मोबाईलवर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे केसेसची संभाव्य सुनावणीची वेळ पक्षकार तसेच वकिलांना उपलब्ध होऊन त्यांच्या वेळेचे योग्य नियोजन करता येणार आहे. से टू हाय व्हॉट्सअप 8545088545 बेस तक्रार निवारण प्रणाली विकसित केली आहे. ही सेवा नागरिकांच्या समस्या जलद, पारदर्शक आणि सोयीस्कर पद्धतीने सोडवण्यात उपयोगात येणार आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 करिता जिल्ह्यातील 148 गावांना शासनाची मंजुरी प्राप्त झालेली असून ग्राम कृषी विकास समिती सदस्य व सरपंच यांची प्रशिक्षण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सद्यस्थितीमध्ये गावस्तरीय हवामान अनुकूल आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक सिंचन व तुषार सिंचनासाठी महाडीबीटी पोर्टलद्वारे 4000वर लाभार्थ्यांना 8 कोटी 12 लाख रुपयांचे अनुदान अदा करण्यात आले आहे. 96 लाभार्थ्यांचे अनुदान अदायगीचे काम प्रगतीपथावर चालू आहे. शेतकऱ्यांच्या वेळेची व श्रमाची मोठी बचत व्हावी यासाठी कृषी यांत्रिकीकरणाच्या विविध योजनांअंतर्गत शेतकऱ्यांना कृषी व कृषीपूरक व्यवसायासाठी आवश्यक असणारी अवजारे अनुदानावर दिली जातात. या योजनेतून हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च करून लाभार्थ्यांना ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, पेरणी यंत्र, कंबाईन हार्वेस्टर आदी अवजारे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान योजनेअंतर्गत 13 लाभार्थ्यांना 20 लाख रुपयांचे अनुदान वितरित केले गेले आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून उद्योग उभारण्यासाठी जिल्ह्यात 219 उद्योगांना जवळपास 13 कोटी 50 लाख रुपयांची बँकेद्वारे कर्ज मंजुरी देण्यात आली आहे. यापैकी 189 उद्योगांना 11 कोटी 30 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हळद हरिद्रा संशोधन व प्रशिक्षण केंद्रामार्फत हळदीच्या आधुनिक वाणाचे संशोधन व विस्ताराचे कार्य चालू आहे. यातून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा होत आहे. जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकरी व कंपन्या तसेच हळद संशोधक व प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून तज्ज्ञांनी केलेल्या प्रयत्नामुळे वसमत हळद या नावाने हिंगोलीच्या हळदीला भौगोलिक मानांकनाचा दर्जा मिळाला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षात अल्पमुदतीचे कर्ज घेणाऱ्या व विहित मुदतीत त्याची परतफेड करून व्याज सवलतीचा लाभास अनुज्ञेय असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 5000 सभासदांना 23 लक्ष रुपये अनुदान त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. हिंगोली येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कार्यान्वित झाले असून सन 24-25 या शैक्षणिक वर्षात 100 विद्यार्थ्यांनी प्रवेश सुद्धा घेतला आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी हे महाविद्यालय मानाचा तुरा ठरला आहे. जिल्हा रुग्णालयात लवकरच हृदयरोग उपचारासाठी कॅथलॅब कार्यान्वित होणार असून येथे अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टीची सुविधा सुरू होणार आहे. तसेच गरज भासल्यास हृदय शस्त्रक्रिया सुद्धा सुरू होणार आहे. हे काम महिनाभरात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तसेच 50 बेचाळीस बेडचे सुसज्ज क्रिटिकल केअर ब्लॉक, 100 बेडचे स्त्री रुग्णालयाचे काम प्रगतीपथावर आहे. स्त्री रुग्णालयाचे काम 90% पूर्ण झाले असून लवकरच रुग्णसेवेत सुरुवात होईल. गंभीर रुग्णांच्या अचूक निदानासाठी लवकरच MRI सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. जिल्हा रुग्णालयातील बालरोग विभागातील बालरुग्ण नौदलात करण्याची कार्यवाही सुरू आहे. मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुला-मुलींना शिक्षणाची सोय व्हावी, तसेच ज्यांना उच्च शिक्षण त्यांना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत जिल्ह्यात 8 शासकीय वसतिगृह व 1 अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा कार्यरत असून 2025-26 या वर्षात 568 मुला-मुलींना ऑनलाईन प्रवेश दिला आहे. प्रवेशित विद्यार्थ्यांना शासनामार्फत सुविधा विनामूल्य पुरवल्या जातात. जर शासकीय वसतिगृह प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नबौद्ध विद्यार्थ्यांना इयत्ता 10वी नंतरच्या शिक्षणासाठी व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश मिळालेल्या अनुसूचित जाती व नबौद्ध विद्यार्थ्यांना त्या स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी त्यांचे आधार संलग्न बँक खात्यात थेट रक्कम वितरित करण्यासाठी स्वाधार योजना सामाजिक न्याय विभागामार्फत राबवण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.